मराठी चित्रपट सैराट फिल्म अभिनेत्री रिंकू राजगुरू आर्ची यांचे एक फेब्रुवारीला भंडारा जिल्ह्यात आगमन होणार. दोन फेब्रुवारीला मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत बेला ग्रामपंचायतला भेट देणार. नमस्कार, मी Sanjana Bhambore, blue storm T V news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत मराठी चित्रपट सैराट फिल्म अभिनेत्री रिंकू राजगुरू आर्ची दोन फेब्रुवारी रोजी भंडारा जिल्ह्यात असणार आहे. या अभियानाअंतर्गत त्या बेला ग्रामपंचायतला भेट देणार आहेत. रिंकू राजगुरू व राज्यस्तरीय चमू भंडारा येथे एक फेब्रुवारी रोजी सायंकाळी दाखल होणार असून भंडारा येथे त्या मुक्कामी राहणार आहेत. दुसऱ्या दिवशी दोन फेब्रुवारीला भंडारा तालुक्यातील बेला ग्रामपंचायत येथे सकाळी नऊ चाळीस वाजता भेट देऊन राज्यस्तरीय चमूसह मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत प्रचार प्रसिद्धी कार्यक्रमाला उपस्थित राहून पुढील कार्यक्रमाला रवाना होतील. सदर प्रचार प्रसिद्धी कार्यक्रमाला नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन जिल्हा परिषद प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा ब्ल्यू स्टॉर्म टीव्ही न्यूज.